महाराष्ट्र राज्याचे अन्न व पुरवठा मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय छगनराव भुजबळ यांच्या पंधरा ऑक्टोबर रोजीच्या त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तालुका राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने वायफळ खर्चाला फाटा देत विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. त्याच अनुषंगाने तालुक्यातील देवपूर व दापूर येथे परिसरातील ग्रामस्थांच्या सोयीसाठी देवपूर आरोग्य उपकेंद्रात कोरोना स्वॅब संकलनाची सुरुवात करण्यात आली. विकासाला गती आणि दिशा देऊन ज्यांनी नेहमीच विकास कामे केली, सर्वसामान्य जनतेचा विचार करून विकासात दूरदृष्टी ठेवली, मूलभूत सुविधांना प्राधान्य दिले, असे विकासाभिमुख व्यक्तिमत्व म्हणजे राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री छगनराव भुजबळ. त्यांचा पंधरा ऑक्टोबर रोजी जन्मदिवस. त्यानिमित्त लोकाभिमुख उपक्रम राबवण्याच्या दृष्टीने तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील देवपूर येथील आरोग्य उपकेंद्रावर परिसरातील नागरिकांसाठी कोरोना स्वॅब संकलन केंद्राची निर्मिती जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. त्यामुळे असंख्य नागरिकांचा सिन्नर येथे स्वॅब देण्यासाठी येण्याचा त्रास वाचला आहे. त्यामुळे या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे, समता परिषदेचे कैलास झगडे, रवींद्र काकड, वैभव गायकवाड, स्वप्नील पाचोरे, राजेंद्र पवार आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
प्राथमिक आरोग्य केंद्र देवपूर येथे अ, कोरोना अ, कोविड नाईन्टीनसाठी R T P C R ही तपासणी ठेवलेली आहे. तर तरी सर्व ग्रामस्थांनी ह्या तपासणीचा लाभ घ्यावा, जेणेकरून आपल्या मनातली भीती किंवा कुणाला काही त्रास होत असेल तर त्याचं लवकरात लवकर निदान होईल आणि त्याच्यावरती औषधोपचार चालू होतील.
आज आपल्या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय भुजबळ साहेब यांच्या बहात्तराव्या वाढदिवसानिमित्त व या तालुक्याचे विकास पुरुष आदरणीय आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली देवपूर या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कोविडचं जे वाढदिवसाच्या निमित्तानं कोविड टे टेस्टिंगसाठी जे जी लोक येणार आहे त्यांचं अतिशय मोफत आणि थोडक्या वेळेमध्ये, विशेषतः करून शहरामध्ये तपासणीसाठी जाताना पेशंट घाबरायचे आणि आता आपल्याच प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ही सुविधा जेव्हापासून उपलब्ध होणार आहे त्यामुळे तालुक्याच्या हे जे उपक्रम राबवले वाढदिवसाच्या निमित्तानं हे अतिशय म्हणजे योग्य काम आहे असं समजून मी आमच्या गावाच्या वतीनं, परिसराच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय भुजबळ साहेब यांच्या बहात्तराव्या वाढदिवसाच्या निमित्ताने सिन्नर तालुक्यामध्ये एक चांगला उपक्रम राबवायचा या दृष्टिकोनातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ठरवलं का आपण बघितलं आहे कोविडचा जो वाढता प्रादुर्भाव आहे या दृष्टिकोनातनं आज ग्रामीण भागातले जे लोक आहे, जे गोरगरीब जनता आहे, जी सिन्नर असेल किंवा नाशिक असेल, इथे स्वॅब द्यायला पोहोचू शकत नाही, अशा जनतेकरता आपण ग्रामीण भागातल्या ज्या पी एच सी आहे तिथे स्वॅबची एक तपासणीचं सेंटर आजच्या दिवशी उभं करू असं आपलं एक संकल्पना होती, जेणेकरून ज्या लोकांना भीती वाटते शहरांमध्ये जायला, मोठ्या शहरात जायला किंवा जिथे फार गर्दी होती आहे ती गर्दी व्हायची टाळेल आणि हे लोक स्वतःहून येऊन स्वॅब देतील आणि जितके जास्तीत जास्त पेशंट लवकरात लवकर लक्षात येतील तितका लवकर हा आजार कमी होईल, रोगप्रतिकारक शक्ती लोकांची वाढत राहील आणि पेशंट वाढण्याचं प्रमाण हे फार मोठ्या प्रमाणावरती कमी होत राहील. या दृष्टिकोनातनं आज आम्ही भुजबळ साहेबांचा वाढदिवस साजरा करायचं ठरवलेलं होतं. त्याच धर्तीवरती आज देवपूर आणि दापूर ह्या दोन पी एच सी मध्ये आपण स्वॅब तपासणीचं केंद्र सुरू केलेलं आहे. R T P R T P C आरची तपासणी आपण इथे करत आहोत. याचबरोबर येत्या काळात सुद्धा इतर ज्या पी एच सी आहे सिन्नर तालुक्यामध्ये तिथे सुद्धा हे सेंटर असंच राबवलं जाणार आहे. या सेंटर्सवरती सुद्धा स्वॅब तपासणी केली जाणार आहे. आपल्याकडे स्टाफ कमी असल्यामुळे प्रत्येक पी एच सी ला एकाच दिवसात आपण हे सेंटर सुरू करू शकत नव्हतो, कारण की आपल्याला सिन्नरचं जे इंडिया बुल्स आहे आणि आपलं सिन्नरचा जो रुरल हेल्थ दवाखाना आहे, रुरल हॉस्पिटल आहे, तिथे सुद्धा सेंटर्स चालू ठेवायचे होते. म्हणून एकाच दिवशी सगळीकडे न करता दोन दोन पी एच सी प्राथमिक याच्यावरती सुरू करून आपण हा कार्यक्रम राबवत आहोत. भुजबळ साहेबांचं जे कार्य आहे याच्याबद्दल कोणालाही काही सांगायची गरज नाही आहे. निश्चितपणे ते नाशिक जिल्ह्याचेच नव्हे तर महाराष्ट्रात एक विकास पुरुष म्हणून ओळखले जातात आणि त्याच दृष्टिकोनातनं अशा विकास पुरुषाचा वाढदिवस हा साध्या कोणत्या पद्धतीने साजरा न होता एका चांगल्या आगळ्यावेगळ्या पद्धतीने साजरा व्हावा ही आमच्या सगळ्यांची इच्छा होते आणि म्हणूनच एक चांगला उपक्रम हा आम्ही सिन्नर तालुक्यामध्ये पार पाडायचा प्रयत्न केलेला आहे. मी सगळ्या सिन्नरकरांना विनंती करते की कोरोनाचा आजार जो जे लोक घाबरत आहे, जे लोक पुढे येत नाहीये, आजार ज्यांना त्रास होतोय पण जे लवकर चाचणी करत नाहीये, मी त्यांना विनंती करते कृपया घाबरू नका. या आजारा आजारामध्ये घाबरण्यासारखं काही नाहीये. जेवढा लवकर तुम्ही त्याची तपासणी कराल, जेवढा लवकर तुम्ही त्याचा उपचार घ्याल, तेवढ्या लवकर तुम्ही बरे व्हाल. म्हणून कृपा करून आपण सगळ्यांनी लवकरात लवकर तपासणी करून घ्यावी. कोणालाही काही त्रास होत असेल तर आपण पी एच सी मध्ये आजच्या दिवस तपासणी ठेवलेलीच आहे, पण त्याचबरोबर इंडिया बुल्स आणि सिव्हिल हॉस्पिटलला सुद्धा आपली रेग्युलर रोज तपासणी चालू आहे. आपण लवकरात लवकर जाऊन तपासून घ्यावं आणि आपल्या आजूबाजूंची सुद्धा आपण आपल्या लोकांची काळजी कशी घेता येईल, आपण रोग पसरण्यापासून कसं काय थांबवू शकू या दृष्टिकोनातनं काम करूया. मी पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे आदरणीय मार्गदर्शक भुजबळ साहेब यांना मनापासून वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा देते. त्यांचं आयुष्य हे निरोगी आणि अत्यंत मोठं आयुष्य त्यांना लाभावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते.